ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, मी नमिता पाटील. मी पुण्यात अहो नादच खुळा हा कार्यक्रम लावणीचा आहे, तो मी करते. गेल्या 5 वर्षापासून मी हा कार्यक्रम करते आहे.
ते बालगंधर्व डिरेक्शन झालं आहे, ते कसं वाटतंय?
बालगंधर्वात माझी ॲक्च्युली सुरुवात झाली लावणीसाठी आणि जेव्हा मी आली तेव्हा बरंच जुनं होतं, पण ह्या इथे कार्यक्रम करून स्वतःला मला खूप प्रसन्न वाटतं आणि मला कुठलंही गाणं घ्यायचं असेल तर पहिलं मी बालगंधर्वात घेते. तर हे जेव्हा रिनोव्हेट होत होतं तेव्हा आम्हाला 1 महिन्याची सुट्टी होती, तर आम्हाला असं झालं की कार्यक्रम बालगंधर्वात होणार नाही आहे, त्याच्यामुळे ते दुःख होतं. पण बालगंधर्व रिनोव्हेट होत आहे हे आम्हाला छान वाटलं आणि ते रिनोव्हेट झाल्यानंतर खूप छान वाटतं आहे. सगळ्या सुखसुविधा ऑलरेडी होत्या, पण अजून त्याच्यात थोडीसा वेगळेपणा केला, त्याबद्दल मी बालगंधर्वच्या महानगरपालिकेला धन्यवाद देते की तुम्ही कलाकारांसाठी खूप छान करताय. फक्त माझी एक अडचण आहे की मी मुंबईत राहते आणि पुण्यात आल्यानंतर मला राहायची अडचण होते, तर मी महानगरपालिकेला विनंती करेन की इथे जी वरती रूमची सुविधा आहे त्यांनी लवकरात लवकर कलाकारांसाठी चालू करावी, जेणेकरून मुंबईतनं किंवा बरेच लांब लांब ठिकाणून कलाकार येतात, त्यांना राहण्याची सुखसुविधा नसते. ह्याचंच मला थोडी खंत आहे.
हे तमाशा आपल्या लावणी तमाशात काय फरक वाटतो तुम्हाला?
लावणी आणि तमाशात बराच फरक आहे. तमाशा हे जे मंडळ आहे ते अतिशय वेगळं आहे, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा खूप मानाचा आहे आणि लावणी ही थिएटरमध्ये केली जाते आणि तमाशा हा थिएटरमध्ये होत नाही. आणि तमाशा कलावंत <clears throat> मी खूप मानाने बघते, कारण की त्यांच्याकडनं मला शिकायला मिळतं. जसं विठाबाई नारायणगावकर असतील, तसंच बरेच आर्टिस्ट आहेत जे तमाशा कलावंत आहे. पण लावणीमध्ये आता सध्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे की त्याच्यात खूप सारे लोकगीतं घेतली पाहिजे किंवा बरीच गाणी जी रील्स म्हणजे इन्स्टा आणि सोशल मीडियावर ट्रेंडिंग आहे ती झाली पाहिजे. तमाशा मंडळात पण ती गाणी घेतली जातात, पण लावणीमध्ये थोडीशी ती मॉडिफाय केली जातात.
बाहेरचे जे शो होतात, जे इतर कलाकार करतात, तिथं वाद होतो, हे होतो, त्याच्याबद्दल काय बोलतात?
आता लोकं म्हटलं की थोडंफार ते होणारच. आणि मला असा अनुभव आहे की आम्ही ज्या ज्या गावात कार्यक्रम करतो तिथे भांडणं वगैरे खूप कमी प्रमाणात होतात, कारण की आम्हाला जे आयोजक बोलवतात ते स्वतःहून त्या आमच्या पूर्ण टीमची काळजी घेत असतात आणि तशी सुरक्षा असते आम्हाला. त्याच्यामुळे मी प्रत्येक गावकऱ्यांना त्या मानानेच आम्ही बघतो, कारण की त्या गावकरी आम्हाला तशी सुरक्षा देतातच.
गौतमी पाटील आहे, तसं तुमचं नमिता पाटील आहे.
सॉरी, गौतमी पाटीलबद्दल मी काहीच कमेंट करू नाही शकत.
गावोगावी हे करता तुम्ही, तर अनुभव कसे आहेत तुम्हाला? प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा भेटतो?
बऱ्याच गावांमध्ये आतापर्यंत, म्हणजे महाराष्ट्रातील असं कुठलंच गाव नाही ज्याच्यात आम्ही कार्यक्रम केलेले नाही आहेत. तर मला असं वाटतं की प्रत्येक गावाने आम्हाला खूप छान ट्रीटमेंट, खूप छान सपोर्ट केला आहे. प्रत्येक प्रेक्षकाने आमच्याकडे त्याच नजरेने बघितलं आहे जे आत्ता आमच्याकडे मायाताई खुटेगावकर आहेत, जे मोठे कलावंत आहेत, त्यांच्याकडे बघितलं तसं आमच्याकडे बघतात आणि ते कुठल्याही प्रकारची आमच्याकडनं अपेक्षा करत नाही की तुम्ही हेच वेअर करा आणि तुम्ही असाच डान्स करा किंवा तुम्ही हीच गाणी घ्या. त्यांना हेच असतं की अहो नादच खुळा किंवा तुझ्यात जीव रंगलाची टीम जे दाखवेल ते आम्ही बघतो आणि ते खरंच आमच्याकडे कुठल्याही प्रकारची अपेक्षा करत नाही की हे गाणं झालंच पाहिजे, असं कधीच होत नाही. आणि आम्हाला खरंच आयोजकांचे आणि गावकऱ्यांचं मनापासून धन्यवाद द्यावं असं वाटतं की ते आमची खूप काळजी घेतात. आयोजक, नियोजन सगळं प्रॉपर असतं.
तुमचं फेवरेट गाणं कोणतं?
लावणीशिवाय कुठली फेवरेट गाणी असतात असं बाई ग, सध्याचं मी बाई ग गाणं हे माझं फेवरेट आहे. म्हणजे थिएटरला केलं जातं बऱ्याचदा, ओपनला नाही होत, पण बैठकीची लावणी ही मला आवडते कारण की त्यात अदाकारी खूप जास्त असते म्हणून.
आणखी कुठे शो असणार पुण्याबाहेर तुमचे?
सॉरी, पुण्याबाहेर नाही, महाराष्ट्राबाहेर, पूर्ण भारतभरात आतापर्यंत दिल्ली, बरेली, हरियाणा, पंजाब अशा वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही कार्यक्रम केला.
पुण्याबाहेर कुठे अजून शो असणार आहे?
आणि आता पुढचं अजून नियोजन आहे की आम्हाला आउट ऑफ इंडिया पण जायचं नियोजन आहे. ते आत्ता नाही, तुम्ही नेक्स्ट टाईम आलात की आम्ही तुम्हाला सांगू.